operation sindoor नंतर पाकिस्तानमध्ये दहशत. इस्लामाबाद, रावळपिंडी, लाहोर, कराचीसह अनेक शहरांमध्ये ब्लॅकआउट. भारत पुन्हा हल्ला करण्याची भीती. भारताच्या एअर स्ट्राईक नंतर पाकिस्तानात मोठं नुकसान. मुरीदकेमधील लष्कर ए तोयबा आणि बहावलपूरमधील जैश ए मोहम्मदच्या बेचिराख मुख्यालयाचे एक्सक्लुझिव्ह फोटो माझाच्या हाती. पूंछमध्ये पाकिस्तानकडून अंधाधुंद गोळीबार. 15 भारतीयांचा मृत्यू तर कित्येक जखमी. गोळीबारात हरियाणातील जवान दिनेश कुमार शहीद. भारताच्या ऑपरेशन सिंदूर नंतर पाकिस्तानकडून पुन्हा शस्त्रसंधीचं उल्लंघन. कुपवाडा, बारामुल्ला, उरी आणि अखनूरमध्ये गोळीबार. भारतीय सैन्याकडून चोख प्रत्युत्तर. ऑपरेशन सिंदूर नंतर देशभरात भारतीय सैन्याचं कौतुक. केंद्र सरकारनं आज सर्वपक्षीय बैठक बोलावली. विरोधकांना ऑपरेशनची माहिती देणार. 17 वर्षांच्या सुनावणीनंतर आज मालेगाव 2008 बॉम्बस्फोट खटल्याचा निकाल. साध्वी प्रज्ञासिंग ठाकूरसह अन्य आरोपींच्या भवितव्याचा फैसला आज होणार. मराठवाड्याचा पुन्हा टँकरवाडा होतोय. 8 जिल्ह्यातील 278 गावांना 433 टँकरनं पाणीपुरवठा. छत्रपती संभाजीनगरमध्ये सर्वाधिक 257 टँकर सुरू. मुंबईसह ठाणे, पालघर, रायगडमध्ये आजही पावसाचा अंदाज. जोरदार वाऱ्यासह पावसाची शक्यता. हवामान विभागाकडून सतर्कतेचा इशारा. IPL दरम्यान टीम india चा कर्णधार रोहित शर्माचा मोठा निर्णय. T20 पाठोपाठ कसोटी क्रिकेटमधूनही निवृत्त, पण वनडेत खेळत राहणार असल्याची रोहितची माहिती. IPLमधील मुंबई इंडियन्स विरुद्ध पंजाब किंग्सला 11 मे रोजीचा सामना मुंबईत. धरमशालाचं विमानतळ बंद केल्यामुळे ठिकाण बदललं.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.